पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज माले इथे मालदीवच्या 60व्या स्वातंत्र्यदिन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मालदीवचे अध्यक्ष मुइझू यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान मालदीवच्या दौऱ्यावर गेले होते. या कार्यक्रमाला दोन्ही राष्ट्रप्रमुखांसह परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
उसलूबी हुवंदुन कस्तूरी लाफा दस्तूरुन अलिवा हस्ती तेरेगा मसनूई सिखुरिन होदुन तंगोदा उसविंदा बदा वफुगळाफा मादमागे उम्मीदुका दिल इतबारुका मादमागे उम्मीदुका दिल.
भारतीय पंतप्रधानांनी मालदीवच्या स्वातंत्र्यदिन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहण्याची ही पहिलीच वेळ होती. आपल्या या दौऱ्यात पंतप्रधानांनी मालदीवच्या जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी भारत कायमच मदत करेल अशी ग्वाही दिली. मालदीवच्या सरकारनं आणि तिथल्या जनतेनं केलेल्या स्वागताबद्दल पंतप्रधानांनी आभार व्यक्त केले. दोन्ही देशांमध्ये दीर्घकाळापासूनची भागीदारी, सांस्कृतिक आणि आर्थिक संबंधाचा प्राचीन इतिहास आहे, असं त्यांनी नमूद केलं. या दौऱ्यानंतर पंतप्रधान मालदीवहून थेट तामिळनाडूला गेले. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता.